श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा, मनोकामना पूर्ण व्हाव्यात हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला मी बनवलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे 8 फेब्रुवारी, वार आहे शनिवार. या दिवशी जया एकादशी आहे. ही तिथी असते तर ती भगवान विष्णूंना समर्पित असते. महिन्यामध्ये 2 वेळेस एकादशी तिथी येते आणि एकदा कृष्ण पक्षामध्ये आणि एकदा शुक्ल पक्षामध्ये. कृष्ण पक्षातील आणि शुक्ल पक्षातील एकादशीला एक अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. भगवान विष्णूंची सेवा करणे हे आपल्याला प्रथम कर्तव्य आहे, कारण भगवान विष्णू या पृथ्वीचे, या सृष्टीचे कर्ताधर्ता, चालक, पालक, मालक आहेत. त्यामुळे त्यांची सेवा जर आपण केली तर त्यांना आपल्या जीवनातील सर्व त्रास, दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी या दूर होतात आणि आपल्या घराची, पतीची, मुलांची खूप प्रगती होत असते. त्यामुळे आज संध्याकाळी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. कापुरासोबत जाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरातील रोजची भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, नकारात्मकता नष्ट होईल, आपल्या घराची प्रगती होईल, पतीची, मुलांची खूप भरभरून प्रगती होईल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भगवान विष्णूंची तुमच्या कुटुंबावर कृपादृष्टी होण्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका. आज जया एकादशी असल्यामुळे भगवान विष्णूंची तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला विष्णू सहस्रनामाचा आज घरामध्ये पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र यांचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर हनुमान चालीसासुद्धा आज तुम्हाला पठण करायचं आहे, कारण 2025 हे जे वर्ष आहे तर ते मंगळाचे वर्ष आहे आणि मंगळ ग्रहाचे जे स्वामी आहेत तर ते कोण आहेत तर ते हनुमंतराय आहेत. आणि आज शनिवार आहे, त्यामुळे तुम्हाला या सर्व ज्या सेवा मी सांगितल्या आहेत तर त्या करायच्या आहेत. आता सेवा जर तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं म्हणजेच गुगलवरती, यूट्यूबवरती लावून ऐकलं तरी पण चालेल. त्याचबरोबर आज तुम्हाला सकाळ संध्याकाळ भगवान विष्णूंची आरती करायची आहे, माता लक्ष्मीची आरती करायची आहे. पिवळ्या कलरचे वस्त्र, पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरची मिठाई तुम्हाला भगवान विष्णूंना अर्पण करायची आहे. दिवसभरामध्ये तुम्हाला जमेल तेवढं तुळशीची पानंही भगवान विष्णूंना अर्पण करायची आहेत. जर तुळशीचे पानं तुमच्याकडे आज तोडले नसेल तर मग आज चुकूनही तुळशीचं पानं तोडू नका, कारण एकादशीला आपण चुकूनही तुळशीला हात लावत नाही किंवा पाणी अर्पण करत नाही. हीच तुळशीची जी पानं आहेत तर ती तुम्ही विकत आणून ती तुम्हाला भगवान श्री हरी विष्णूंना अर्पण करायची आहेत. तसेच आपल्या त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण तुम्हाला करायचं आहे. या सेवा केल्यामुळे काय होतं तर घरामध्ये जे काही दोष तयार झालेले आहेत या सेवेने सर्व दोष दूर होतात. भगवान विष्णूंचे विष्णू सहस्त्रनाम ही अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. या सेवेने पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा करणे वाईट बाधा, जे काही दोष आहेत ते दूर होतात आणि म्हणजेच होणारे इतकी प्रभावी ह्या सेवा आहेत. त्याचबरोबर तुम्हाला पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे आणि संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ तुम्हाला दिवा अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक सफेद रंगाची मिठाई, मग तुम्ही साखर ठेवा किंवा मग तुम्ही एखादी सफेद रंगाची पेढा वगैरे ठेवू शकता, खडी साखर ठेवू शकता आणि पांढऱ्या रंगाची मिठाई तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली ठेवायची आहे. पिंपळाच्या झाडाला आज तुम्हाला 9 अगरबत्त्या ज्या आहेत तर त्या लावायच्या आहेत आणि संध्याकाळी तुम्हाला तिथे एक छान मोहरीच्या तेलाचा दिवा अर्पण करायचा आहे. त्या पिंपळाच्या झाडाला एक पान तुम्हाला तोडून तुमच्या घरी घेऊन यायचं आहे आणि ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. साधे सोपे उपाय तुम्हाला आज करायचे आहेत, तुम्ही करून बघा, याचा तुम्हाला खूप छान अनुभव येईल. खूप घरातील जे काही दोष आहेत तर ते दूर होण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर आपल्याला कापराचा जो हा उपाय आहे तर तो करायचा आहे. कापूर हा आपल्या घरामध्ये एक सकारात्मकता ऊर्जा घेऊन येत असतो. कापूर घरामध्ये जाळल्यामुळे ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्या दूर होतात आणि त्याचबरोबर घरामध्ये एक सुगंधित वातावरण, सुगंधित द्रव्य जे आहे तर ते दरवळत असतं. त्यामुळे घरामध्ये आपल्याला असे वाईट ज्या आपल्या मनामध्ये विचार येत असतात तर ते येत नाही. जर तुम्हाला असं वाटत असेल ना, आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरीही त्या कष्टाचं मेहनतीचं फळ जे आहे ते आपल्याला मिळत नाही आहे. घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नाही आहे, सतत पैसा घरातून बाहेर खर्च होत आहे. त्याचबरोबर व्यापारात, व्यवसायात, नोकरीमध्ये जर तुम्हाला यश मिळत नसेल, त्यामध्ये तुमची प्रगती होत नसेल, घरामध्ये नवरा बायकोचे सतत भांडणं होत असतील, आईवडिलांचं सतत भांडणं होत असतील, तर त्याचबरोबर मुलांबरोबर सतत जर भांडणं होत असतील, घरामध्ये काहीतरी वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, नजरबाधा असेल, करणी बाधा असेल, जे काही दोष आहेत तर ते घरामध्ये तयार झाले असतात. त्यासाठी आपल्याला कापूर जाळणं हे खूप खूप महत्त्वाचं असतं. कापूर आपण रोज घरामध्ये जाळला ना तर आपल्याला अश्वमेघ यज्ञ केल्याचं पुण्य मिळत होतं. पण प्रत्येकाला आताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये हे रोज करणे शक्य होत नाही. त्यामुळे ह्या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथीवरती आपण हे उपाय केले पाहिजेत. त्यावेळेसच त्याचे जे फायदे आहेत तर ते आपल्याला होत असतात. आज पृथ्वी तलावरती जे विष्णू तत्व आहे तर ते अनेक पटीने सक्रिय असतं. त्यामुळे आज तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे आणि हा उपाय केल्यामुळे बघा तुम्हाला किती छान याचे अनुभव येतील. आणि त्याचबरोबर आपल्याला जर मुलांमध्ये तुम्हाला असं काहीतरी हट्टीपणा, चिडचिडपणा जाणवत असेल, त्याचबरोबर मुलाची प्रगती थांबली असेल, पतीची नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, त्याचबरोबर तुमच्या मनामध्ये काही कठीणातील कठीण इच्छा असतील, कर्जमुक्ती असेल किंवा नोकरीत प्राप्ती, धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती, त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये बढती हवी असेल, ज्या काही तुमच्या अनेक शारीरिक इच्छा असतील, मानसिक इच्छा असतील तर त्या सर्व पूर्ण होण्यासाठी आणि घरातील प्रामुख्याने जे दोष आहेत, जी नकारात्मकता आहे तर ती दूर होण्यासाठी आपल्याला हे जे उपाय असतात, ह्या ज्या सेवा असतात त्या करायच्या असतात. तर आता कापुरासोबत आपल्याला कोणत्या वस्तू जाळायच्या आहेत त्या आपण बघूया.
यासाठी तुम्हाला भीमसेनी जो कापूर असतो तर तो घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर नसेल तर अगदी तुम्ही साधा कापूर जो असतो तो घेतला तरी पण चालेल. किती तर 5 तुम्हाला कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. एक छोटीशी पंती घ्या, मातीची पंती जी असते तर ती पंचतत्वापासून बनलेली असते. त्यामध्ये माता लक्ष्मीचं जे पंचतत्व प्रिय असतात तर त्यांचा आशीर्वाद असतो, त्यामुळे पंती मातीची घ्या किंवा एखादं मातीचं भांडं घ्या. अगदी नसेलच तुमच्याकडे तर मातीचं भांडं किंवा पंती तर छोटीशी एखादी प्लेट घेतली तरी पण चालेल. <clears throat> संध्याकाळी हा उपाय तुम्हाला 5 नंतर 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय केला तरी पण चालेल. त्यामध्ये तुम्हाला तुपामध्ये भिजवून हा जो कापूर आहे तर त्यामध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, जर ज्या 2 वस्तू आहेत आपल्याला लागणार आहेत त्यामध्ये सर्वात पहिली वस्तू आहे ती म्हणजे आपल्याला घ्यायची आहे दालचिनी. दालचिनीचे 5 छोट्या छोट्या अशा तुकडे तुम्हाला घ्यायचे आहेत, म्हणजेच काड्या. तर त्या छोट्या छोट्या 5 काड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि कापुरासोबत तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर पुढची वस्तू आपल्याला जी लागणार आहे ती म्हणजे लवंग. 5 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. फुलवाल्या अखंड लवंगा असाव्यात, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्यात. तर अशा 5 लवंगा आणि 5 काळी मिरी घ्यायची आहेत. अशा या 3 वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि ह्या तिन्ही वस्तू 5-5च्या प्रमाणामध्ये घ्यायच्या आहेत आणि कापुरासोबत तुम्हाला 5 घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या एकत्र ठेवायच्या आहेत. नंतर तुम्हाला देवासमोर बसायचं आहे आणि देवघरासमोर एक छान दिवा धूप दीप अगरबत्ती करून घ्यायची आहे आणि आपल्या मुख्य दरवाजामध्ये धूप दीप अगरबत्ती दिवा करून घ्यायचा आहे. तुळशीजवळ दिवा लावून घ्यायचा आणि ज्या वेळेस या मंगलमय वातावरणामध्ये ज्या वेळेस आपण हा उपाय करून बघायचा आहे, किती छान वाटेल तर ते तुम्हाला बघायला मिळतील. त्यानंतर जो दिवा आपण देवघरामध्ये प्रज्वलित केला आहे तर त्यात कापूर घ्यायचा आहे आणि त्या दिव्याच्या सहाय्याने आपल्याला तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. काडीच्या पेटीच्या सहाय्याने कापूर हा कधीच प्रज्वलित करायचा नसतो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर काय करायचं आहे तर ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या आता जोपर्यंत पेटत आहेत, पेट घेत आहेत तोपर्यंत तुम्हाला तिथेच ओम श्रीम नमः ओम श्रीम नमा या मंत्राचा जप करत राहायचा आहे. हा माता लक्ष्मीचा अतिशय प्रिय मंत्र मानला जातो. त्यानंतर संपूर्ण घरातून तुम्हाला या <clears throat> ज्या कापूर आपण जाळलेला आहे तर त्याची धुरी तुम्हाला द्यायची आहे. आपल्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचं आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरती आल्यानंतर तिथे मुख्य दरवाजाच्या मध्यभागी या वस्तू आहेत तर त्या तिथे ठेवायच्या आहेत आणि तिथे तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा श्री ओम श्रीम नमा ओम श्रीम नमा या मंत्राचा जप करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. हे सर्व साहित्य थंड झालं की त्यानंतर हे आपल्याला साहित्य थंड झालं की त्यानंतर हे सर्व साहित्य निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. जी प्लेट वगैरे असेल ती परत तुम्ही वापरू शकता. करून बघा, तुम्हाला याचा फायदा नक्की होईल. झालेली सेवाही महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.